ही एकदम अट्रॅक्टिव्ह आहे, ती म्हणजे की याचा जे बॉटम आहे ते हे पहा, छान असं स्ट्रेचेबल कपडा आहे. हा त्याचा टी शर्ट आहे आणि सगळ्यात जास्त क्यूट आपण म्हणू शकतो ती म्हणजे याची टोपी. आता तुम्ही याची टोपी इथे पाहाल ना तर इथे यामध्ये रू भरण्यात आलेली, ते रू म्हणजे कपास जे म्हणतात ना, ती कपास भरण्यात आलेली आहे, ती एकदम इथे नरम आहे. काही मोठी साईज हवी असेल तर तुम्हाला साईजचा इथे आयडिया येईल की अशा प्रकारच्या इथे कलर कॉम्बिनेशन क्रिएट करण्यात आलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमचं सर्वांचं अजून एकदा आमच्या Youtube Channel Ajmera Fashion. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे आमचं जे किड्स वेअरचं काउंटर आहे तिथे. आता तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडमध्ये पाहत आहेत खूप सगळा स्टॉक आहे. हे जे पूर्ण काउंटर आहे ना, इथे ओनली किड्स वेअरची व्हेरायटी ठेवण्यात आलेली आहे आणि एवढ्या मोठ्या काउंटरमधून मी तुमच्यासाठी पर्टिक्युलर घेऊन आलेली आहे बॉईज वेअरमध्ये जे आमच्याजवळ सॅम्पल्स आहे त्यातूनही काही रँडम सॅम्पल्स घेऊन आलेली आहे ते. आता हे माझ्याजवळ इथे पडलेले आहे, पण मी सगळं काही तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, म्हणून जर तुम्हाला ते पाहायचं असेल किंवा कोणताही स्टॉक प्राईस जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर जे नंबर तुम्हाला दिलेले आहे तिथे Call करा किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि दरेक गोष्टीची गायडन्स तुम्हाला प्रोव्हाइड करतील. तर चला आपण जाऊया आपल्या पहिल्या सॅम्पलकडे. अजून एकदा तुम्हाला मी सांगू इच्छित आहे की आज आपण ओनली बॉईज वेअरचं कलेक्शन पाहत आहेत. मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे ज्यामध्ये मी तुमच्यासाठी ओनली गर्ल्सच्या कलेक्शन दाखवलं होतं आणि त्यामध्ये खूप सगळ्या ज्या गोष्टी होत्या त्या कवर केल्या होत्या. तुमच्या मनातले जे डाऊट होते मी ते कवर केले होते. आजचा व्हिडिओ बॉईजवर होणार आहे, तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर जाऊया पहिल्या सॅम्पलकडे आणि ते इथे होणार आहे छान असं झिरो साईज ज्याला म्हणतात किंवा बॉर्न बेबी साईज ज्याला म्हणतात ती. आता पर्टिक्युलर जर मी तुम्हाला याची गोष्ट करू तर ही बॉर्न बेबी साईज तुम्ही इथे पाहत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं बॉर्न बेबी साईजमध्ये लहान मुलांच्या कपड्यांमध्ये काय असतं, त्यांची स्किन, त्यांची बॉडी खूप सेन्सिटिव्ह असते आणि सेन्सिटिव्ह बॉडी, सेन्सिटिव्ह स्किन असल्यामुळे त्यावर कोणत्याही प्रकारची वस्तू तुम्ही वापराल तर तिथे स्किन इरिटेशन्स होण्याचे चान्सेस जास्त असतात किंवा ॲलर्जी होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून जर तुम्ही चांगल्या क्वालिटीची वस्तू यूज कराल किंवा तुमच्या कस्टमरला चांगली क्वालिटीची वस्तू सेल करा तर कराल तर तुम्हाला तुमचा बिझनेस ग्रो करण्यामध्ये जास्त फायदा होत असतो. म्हणून आम्ही आमच्या इथे अशा प्रकारच्या वस्तू ठेवतो जेणेकरून तुम्हाला तुमचे जे कस्टमर आहेत ते सॅटिस्फाईड होतील आणि ते रिपीट तुमच्याजवळ येऊन सगळे वस्तू परचेस करतील.
तर मित्रांनो, छान असं सॅम्पल नंतर जाऊया थोडं पुढे आणि पाहूया नेक्स्ट व्हरायटी इथे कोणती आहे आणि ती म्हणजे ही जॅकेटवाला, आपण याला टी शर्ट म्हणू शकतो. जॅकेटवाला टी शर्ट आहे, नो जॅकेट तर नाही, याला कॅप आहे, कॅपवाली टी शर्ट आहे, हुडी टाईप आपण याला म्हणू शकतो. आणि त्याला कॉन्ट्रास्ट कलरमध्ये ऑफ व्हाईट कलरची ही बॉटम पेअर करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहत आहेत. बॉटमची जर गोष्ट करू तर स्ट्रेचेबल कपडा आहे, गुडघ्यापर्यंतचा आहे, कलरचा कॉम्बिनेशन खूप छान घेण्यात आलेला आहे. आणि त्यानंतरची जी नेक्स्ट व्हेरायटी आहे ती ही बॉर्न बेबी साईजमध्ये इथे तुम्हाला दाखवत आहे. आणि त्यामध्ये आता याची खासियत काय आहे, हा पूर्णपणे जॉईंट आहे, म्हणजे ही त्याची हँड्सची साईड आहे, ही त्याची, अ, पायांची साईड आहे आणि एवढ्या ठिकाणी जे आहे ना हा जॉईंट आहे. आणि इथे जे तुम्ही पाहत आहेत इथे हुक्स देण्यात आलेले आहेत आणि हे ते त्यांचे पाय आहेत ना ते इथे ऑलरेडी सॉक्स टाईप जुळलेले असतात, जेणेकरून एक बॉडी, बेबींची जी बॉडी असते ती कम्फर्ट राहते आणि एक म्हणतो ना आपण चांगल्या प्रकारे कवर असते त्या प्रकारची बॉडी तुम कपडे तुम्हाला इथे देण्यात आलेले आहे. त्यासोबत तुम्हाला इथे हॅट देण्यात आलेली आहे. तर तुम्ही क्वालिटी याची पाहत आहेत, कपडा खूप एकदम नरम आणि मऊ असा घेण्यात आलेला आहे, जेणेकरून, अ, चांगली मार्जिन तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. तर चला जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट व्हरायटी आणि ती म्हणजे की छान असा शर्ट आणि इथे जीन्स, डेनिम जीन्स इथे तुम्हाला पेअरअप करण्यात आलेली आहे. कॉन्ट्रास्ट कलर घेण्यात आलेला आहे दोघांचा आणि ब्लू कलरची तुम्हाला इथे व्हॅल्यू ॲडिशन करण्यात आलेली आहे. आता व्हॅल्यू ॲडिशन म्हणजे की इथे हे बटन तुम्ही पाहतायत, त्यानंतर हे ब्रॉच इथे लावण्यात आलेलं आहे, हलकीशी एम्ब्रॉयडरी करण्यात आलेली आहे आणि इथे न्यूमेरिक न्यूमेरिकल डिझाईन करण्यात आलेली आहे. हे पहा, इथे तुम्हाला खिस्याची डिझाईन करण्यात आलेली आहे, म्हणजे यावर व्हॅल्यू ॲड करण्यात आलेली आहे. जेवढी जास्त व्हॅल्यू ॲडिशन असते तेवढी चांगली मार्जिन तुम्ही ॲड करू शकतात, कारण की या वस्तू स्टायलिश दिसतात आणि तीच व्हॅल्यू ॲड करण्यात आलेली आहे याच्या बॉटममध्ये. पहिले तर स्ट्रेचेबल कपडा आहे आणि दुसरा म्हणजे हे पहा, त्याच्या इथे गुडघ्याच्या भागाकडे छान अशी अल्फाबेटिकल प्रिंटिंग आणि इथे खिशाचा भाग जो आहे तो पण आहे. बॅक साईडलाही तुम्हाला याचा खिसा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. तर तुम्ही पाहिलं, छान असं तुम्हाला मिळत होतं. नेक्स्ट जी व्हरायटी आहे, वाव, ही एकदम अट्रॅक्टिव्ह आहे, ती म्हणजे की याचा जे बॉटम आहे ते हे पहा, छान असं स्ट्रेचेबल कपडा आहे, हा त्याचा टी शर्ट आहे आणि सगळ्यात जास्त क्यूट आपण म्हणू शकतो ती म्हणजे याची टोपी. आता तुम्ही याची टोपी इथे पाहाल ना तर इथे यामध्ये रू भरण्यात आलेली, ते रू म्हणजे कपास जे म्हणतात ना, ती कपास भरण्यात आलेली आहे, ती एकदम इथे नरम आहे. तर छान असं खूप क्यूट लुक येईल याचा. तुम्ही ही वस्तू तुमच्या कस्टमर्सला दाखवाल तर मेन याची जी हॅट आहे ना ती याचं सेंटर ऑफ अट्रॅक्शन आपण म्हणू शकतो, कारण की सगळ्यात जास्त कम्फर्टेबल याची ही हॅट आहे. यामध्ये ना फील केल्यानंतर कळतं की छान असं एकदम नरम नरम मऊ कापूस भरण्यात आलेला आहे आणि लुकवाईज तर तुम्ही पाहत आहेत छान असं आहे. त्यावर छान अशी प्रिंटिंग करण्यात आलेली आहे, गाढवाचं चित्र इथं देण्यात आलेलं आहे आणि लहान मुलांना कनी अशा प्रकारची जी प्रिंटिंग असते ना ती जास्त अट्रॅक्ट करत असते आणि जर तुमचे बेबी कस्टमर्स तुमच्या दुकानात येतील तर अशा प्रकारच्या वस्तू त्यांना जाव जास्त आवडतात. तर चला जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट व्हरायटी आणि ती म्हणजे छान असं शर्ट आणि ब्लॅक डेनिम जीन्स. हे पहा, ब्लॅक डेनिम जीन्स इथे देण्यात आलेली आहे शॉर्ट्समध्ये, फुल स्ट्रेचेबल वस्तू आहे आणि याची जी गोष्ट करू मी इथे तर यात ही व्हॅल्यू ॲड करण्यात आलेली आहे, बटन्स वापरण्यात आलेले आहे आणि याच्या बॅकमध्येही अल्फाबेटिकल प्रिंटिंग इथे करण्यात आलेली आहे. तर तुम्ही हे पाहत आहेत, छान आहे. कलर खूप अट्रॅक्टिव्ह मिळतील, चार्ट्सही खूप छान इथे वापरण्यात आलेले आहे. आणि आजकाल कसं झालं आहे, कोरोनामुळे आपण बाहेर जाऊ शकत नाही विदाऊट मास्क, म्हणून मास्क मॅन्डेटरी आहे सेफ राहण्यासाठी. मास्क वगैरे तुम्हीही बाहेर जाऊ नका आणि तुमच्या बेबीजलाही बाहेर नका जाऊ द्या. तर स्टाईल आणि सेफ्टी दोघं साथ कंपेअर करून आम्ही दोघांना जॉईन करून हे इथे बनवलं आहे मॅचिंग मास्क. आता गर्ल्समध्येही तुम्हाला खूप सगळे मॅचिंग मास्क मिळत असतात, साडीजवरही कुर्तीजवरही. आम्ही किड्सवेअरमध्येही मॅची मॅचिंग मास्कची इथे सुविधा काढली आहे. तर तुम्ही यामध्येही अजून चांगली कस्टमाइज मास्क आपण याला म्हणू शकतो, तर याच्यामध्येही चांगली मार्जिन ॲड करू शकतात. हे पहा, जीन्सही खूप छान आहे, फुल स्ट्रेचेबल कपडा आहे आणि कलर कॉम्बिनेशन खूप छान घेण्यात आलेलं आहे. आणि अजून जर यामध्ये व्हरायटीची गोष्ट केली तर हा तुम्ही कोटीवाला पाहत आहे, यासोबत कोटी आहे, त्याची सेम कलरची बॉटम आहे, कपडा खूप छान आहे. आणि थोडी फॅन्सी आयटम जर तुम्हाला हवी असेल तुमच्या शॉपसाठी तर हे पहा, यामध्येही खूप छान आहे. बटन्स तुम्ही यात पाहत आहे, छान बटन्स आहेत. याच्यातही जीन्स पेअर करण्यात आलेली आहे. आणि यामध्ये जर तुम्हाला अजून थोडी हॅवी वस्तू अस-, हवी असेल किंवा त्यामध्ये तुम्हाला अजून काही मोठी साईज हवी असेल तर तुम्हाला साईजचा इथे आयडिया येईल की अशा प्रकारच्या इथे कलर कॉम्बिनेशन क्रिएट करण्यात आलेलं आहे. तर I hope तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रश्न असेल तो विचारायचा असेल तर स्क्रीनवर दिलेले नंबर आहे तिथे Call करा किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि दरेक गोष्टीची गायडन्स प्रोव्हाइड करतील की ऑनलाईन कसं ऑर्डर करायचं, ट्रान्सपोर्ट रिलेटेड जेही इन्क्वायरीज असतात तेही तिथे क्लिअर केले जातात. तर मित्रांनो आजसाठी बस एवढंच, त्या बाकीच्या गोष्टी करूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय, नमस्कार.